मेष बारा ते अठरा ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. मेष राशीला हा आठवडा अतिशय उत्तम जाणार आहे. या आठवड्यात तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला सहकाऱ्यांची उत्तम साथ लाभेल. तुमच्या जीवनात ऊर्जा व उत्साह भरपूर असेल. अचानक करिअरमध्ये प्रगतीच्या सुवर्णसंधी मिळतील. या आठवड्यात आराम कक्षेतून बाहेर पडा आणि करिअरमध्ये मिळणाऱ्या संधींचा भरपूर लाभ उठवा. ऑफिसमध्ये आपले नेतृत्व गुण आणि प्रतिभेचे प्रदर्शन करण्यास तयार रहा. करिअरशी संबंधित घेतलेले निर्णय भविष्यासाठी फायदेशीर ठरतील. तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पना वरिष्ठांना प्रभावित करतील. टीमसोबत केलेल्या कामात सकारात्मक परिणाम मिळतील. करिअरमधील लक्ष्यासाठी तुम्ही महत्त्वाकांक्षी असाल. नवीन कल्पना वापरून केलेल्या कामांमध्ये अपार सफलता मिळेल. ऑफिसमध्ये नवीन ओळखी होतील. उच्च अधिकाऱ्यांची साथ मिळेल. ऑफिसमध्ये तुमचे काम इतरांना प्रेरणा देणारे असेल. मेष राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती उत्तम असेल. अचानक आवक वाढेल. मिळकतीत चांगली वाढ होईल. जुन्या गुंतवणुकीचे चांगले परिणाम मिळतील. पण घाईगडबडीने एखादी महाग वस्तू खरेदी करू नका. धनासंबंधीचे निर्णय घेण्यापूर्वी वित्तीय तज्ज्ञांचा सल्ला घ्या. नवीन आर्थिक योजना राबवा. दीर्घकाळासाठी गुंतवणूक करा. आपली आर्थिक बाजू अधिक मजबूत करण्यावर भर द्या. मेष राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. या आठवड्यात प्रकृतीकडे विशेष लक्ष द्यावे. स्वतःची काळजी घेणारी क्रियाकलापे करावीत. तणाव व्यवस्थापनासाठी योग, ध्यान व व्यायाम करावा. आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्या व ताजी फळे समाविष्ट करावीत. वेळोवेळी आरोग्य तपासणी करत राहा. शारीरिक आरोग्य व मानसिक आरोग्याची नीट काळजी घ्या. मेष राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा भरपूर आनंदी जाईल. या आठवड्यात रोमॅन्टिक जीवनात मोठे बदल होतील. जे एकटे आहेत त्यांची एखाद्या खास व्यक्तीशी ओळख होईल. त्यामुळे तुमच्या जीवनात रोमांचक वळण येईल. मेष राशीच्या वैवाहिक जीवनात आपसी सामंजस्य व ताळमेळ चांगला राहील. तुम्ही एकमेकांच्या करिअरसाठी चांगली साथ द्याल. संवादाने जोडीदाराशी असलेले नाते घट्ट बनवाल. एकूण मेष राशीला हा आठवडा उत्तम फलदायी ठरेल. धन्यवाद.